नमस्कार मंडळी, चला तर मग आज आपण बनवूया साधी सुधी पौष्टिक अशी खिचडी. इथे मी अर्धी वाटी तांदूळ घेतलेला आहे, 2 चमचे मूग डाळ, 2 चमचे तुरीची डाळ, 2 चमचे मसूर डाळ आहे. स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपणाला हव्या त्या भाज्या यामध्ये आपण घालून यामध्ये साधारण 1 वाटी जर तांदूळ आणि डाळी झाल्या असतील तर 5 वाटी पाणी घालून तांदूळ आणि डाळी आपण शिजवून घेणार आहोत 4 ते 5 शिट्ट्या काढून. तर एका कढईमध्ये इथे घेतलेलं आहे तेल, त्यामध्ये मोहरी, जिरं आणि हिंग घातलेली आहे. तडतडू लागली की यामध्ये आपण थोडंसं आलं आणि लसूण टाकणार आहोत. मिरची आणि कढीपत्ता घालायचा आहे. त्याचबरोबर बारीक चिरलेला कांदा छान असा गोल्डन परतून घेऊन त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो मऊ झाला की यामध्ये हळद, तिखट आणि मीठ घालायचं आहे. तुम्हाला तिखट आवडत नसल्यास तुम्ही तिखट नाही घातलं तरीही चालेल. व्यवस्थित सर्व मसाला परतून 2 चमचे पाणी घालून हा मसाला छान असा एकजीव करून घ्यायचा आहे. भात आणि डाळींचं मिश्रण यामध्ये ओतून घ्यायचं आहे. कडकडीत पाणी घालायचं आहे. आपणाला हव्या त्या कन्सिस्टन्सीमध्ये आपण ही खिचडी बनवू शकता. थंड झाल्यावर ही थोडीशी घट्ट होऊ लागते, त्यामुळे थोडंसं पाणी जास्त घातलं तरीही चालेल. 3 ते 4 मिनिटांसाठी उकळी येऊ देऊयात. झाकण ठेवायचं आहे आणि थोडीशी वरतून कोथिंबीर ॲड करायची आहे आणि गरमागरम पौष्टिक अशी खिचडी सर्व करायला रेडी आहे. दही, लोणचं, पापड सोबत तुम्ही नक्कीच खाऊ शकता. खूप छान लागते, झटपट होत आहे. ही रेसिपी आमच्या लहान शेफची खासियत आहे. तिच्या हातची खिचडी आम्हाला सर्वांना खूप आवडते, म्हणून आज तिच्या वाढदिवसादिवशी तुमच्यासोबत शेअर केली आणि ही खिचडी आमच्या लहान शेफनेच बनवलेली आहे. मग तुम्हा सर्वांना आजची रेसिपी आवडल्यास चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.